नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळ आणि तांदूळचे मस्त असे पौष्टिक हेल्दी आप्पेंची रेसिपी. तर अगदी मऊ आणि लुसलुशीत हे आप्पे बनतात, वरून थोडेसे क्रिस्पी असतात आणि आतून मस्त असे जाळीदार हे आप्पे बनतात. तर व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघूच शकता आप्प्यांना मस्त अशी जाळी आलेली आहे आणि अगदी मऊसूत हे आपले अप्पे झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे तांदूळ आणि डाळी घ्यायचे आहेत. तर या वाटीने मी सगळे प्रमाण घेणार आहे. तर या वाटीने 3 वाटी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ जे आहेत ते मी राशनचेच घेतलेले आहे. तर तुम्ही कुठल्याही तांदळाचे बनवू शकता, पण राशनच्या तांदळाचे डोसे आप्पे हे मस्तच बनतात. सोबतच आपल्याला इथे काही डाळी घ्यायच्या आहेत. तर मी इथे पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मी इथे बिना सालाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला वाटलंच तर सालाची सुद्धा घेऊ शकता, ते अजून जास्त पौष्टिक होणार. सोबतच मी इथे मसूरची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ घेतलेली आहे, सोबतच चण्याची डाळ सुद्धा घेतलेली आहे. तर सर्व डाळींचे प्रमाण मी इथे पाऊण पाऊण वाटी घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि आपल्याला हे डाळ जे आहेत ते चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता मी ते 2 पाण्याने स्वच्छ हे धुवून घेणार आहे. यासोबतच तांदूळ सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ सुद्धा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण राशनचे जे तांदूळ असतात त्यांना थोडीशी धूळ असते, त्याच्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा मेथीदाणे टाकायचे आहे. तर तुम्ही डाळी धुवायच्या आधी सुद्धा हे मेथीदाणे टाकू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये भरून मी हे पाणी टाकून घेते आणि आता आपल्याला हे 6 तास भिजत टाकायचे आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ मस्त असे भिजले जातील. तर मी ते 6 तास हे असंच ठेवणार आहे. तर 6 तासानंतर इथे बघू शकता डाळ तांदूळ आपले मस्त असे भिजलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे आहे. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये सर्वात आधी आपण डाळ बारीक करून घेऊया. तर मी हे 2 भागामध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासाठी अर्धी डाळ आपण आधी टाकून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि आता याला मिक्सरला लावून याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि डाळ आपली चांगली अशी बारीक झालेली आहे. तर मी इथे डाळ थोडी घट्टसरच ठेवली आहे, त्यासाठी खूप जास्त पाणी आधी टाकायचं नाहीये, कारण आपण तांदूळ जेव्हा बारीक करतो तेव्हा तांदूळ थोडेसे पातळ होतात, त्यामुळे डाळ थोडीशी घट्टसरच इथे बारीक करून घेतलेली आहे. आता आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया.
आणि तांदूळ सुद्धा मी दोन भागामध्ये याला वाटून घेते. तर तांदळाची पेस्ट सुद्धा याच्यातच टाकून घ्यायची आहे. आपलं हे सगळं जे आहे ते चांगलं असं वाटून झालेलं आहे. आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळचं पेस्ट जे आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही चांगलं असं एकजीव झालं पाहिजे, त्यासाठी मस्त असं मिक्स करून घेऊयात. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर डाळ तांदूळ आपण हे चांगले असे मिक्स करून घेतलेले आहेत. तर हे बघू शकता मिश्रण आपल्याला हे थोडंसं जास्त वाटत आहे, त्याच्यामुळे मी हे दुसऱ्या भांड्यात थोडंसं ओतून घेते, कारण हे फर्मेंट झाल्यानंतर थोडंसं फुलेल. तर आपण हे दुसऱ्या भांड्यात एका काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ फर्मेंट व्हायसाठी ठेवायचं आहे. तर मी इथे 10 ते 12 तास हे असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया. तर उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे 10 तासात हे चांगलं असं फर्मेंट होतं. तर आपण 10 तासानंतर हे बघून घेणार आहोत. तर 10 तास झालेले आहे आणि पीठ बघू शकता मस्त असं फुललेलं आहे. तर हे बघा मस्त असं हे फर्मेंट झालेलं आहे. तर आता छान याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मस्त असं हे फर्मेंट होतं. तर छान असं मिक्स करून घेऊया. तर हे मस्त असं फर्मेंट झालं की आपल्याला याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकायची गरज पडत नाही. याच्यामुळे हे मस्त असे जाळीदार आपले हे अप्पे बनणार. तर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घेऊया, सोबतच हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या सुद्धा टाकू शकता. तर मुलं खात नाही त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून पालक टाकू शकता, ढोबळी मिरची टाकू शकता, गाजर किसलेला टाकू शकता. तर आवडीच्या भाज्या याच्यामध्ये टाकल्या तर मुलं सुद्धा आवडीने खातात. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपलं हे बॅटर जे आहे ते मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याला एक तडका लावून घेणार आहे. त्यासाठी मी ते एक पॅनमध्ये तेल आणि मोहरी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यात हिरवी मिरची किंवा कढीपत्ता सुद्धा टाकू शकता. तर मी इथे मिरचीची पेस्ट आधीच टाकली होती, त्यासाठी मी फक्त मोहरीचंच तेल करून याच्यामध्ये टाकणार आहे. तर 4 ते 5 चमचे मी इथे टाकून घेतलेले आहे. आता आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेचच अप्पे करायला घेऊयात. त्यासाठी मी ते गॅसवर अप्पे पान ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर 1 ते 1.5 चमचा मी याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि पॅन चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये एक एक चमचा हे बॅटर टाकून घ्यायचं आहे.
तर सर्वात आधी मध्ये नाही टाकायचं आहे, सर्वात आधी आपण साईडचे जे आहेत त्याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण मध्ये टाकलं तर ते लगेच शिजतात, कारण गॅसचा जो फ्लेम असतो तो मध्ये जास्त लागतो, त्याच्यामुळे सर्वात आधी साईडच्या याच्यामध्ये टाकून घेऊयात, नंतर आपण हे मध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि आता आपण याला झाकून शिजून देऊया. तर मी ते 3 मिनिटं अगदी गॅसचा फ्लेम कमी ठेवून याला शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता अप्पेचा साईज बघू शकता तुम्ही, मस्त असे हे फुललेले आहेत. तर सर्वात आधी आपण जे मध्ये टाकले होते ते आपण पलटवून घेऊयात, कारण मध्ये जे टाकलेले असतात ते लगेच होतात आणि साईडचे थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे नंतर आपण हे साईडचे सुद्धा पलटवून घेणार आहेत. आता पलटवल्यानंतर आपल्याला हे असंच उघडं ठेवूनच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आता झाकायचं नाहीये. तर इथे बघू शकता मधले आपले चांगले असे शिजलेले आहेत. तर आता मधले आपण काढून घ्यायचे आहेत. तर साईडचे जे आहेत ते अजून थोडेसे व्हायचे आहेत, त्याच्यामुळे अजून त्याला होऊ देऊयात, म्हणजे आतपर्यंत चांगले शिजले पाहिजे. आणि मस्त असे वरून क्रिस्पी होतात आणि आतून मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे अप्पे बनतात. तर तुम्ही कितीही इन्स्टंटवाले म्हणजे जे रव्याचे वगैरे बनतात त्याची चव आणि याच्या चवमध्ये खूप फरक असतो. हे अप्पे बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण याची चव अगदी भन्नाट असते, खूप छान लागतात चवीला आणि अगदी हेल्दी आणि पौष्टिक असतात. तुम्ही हे मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. तर इथे बघू शकता मस्त असे जाळीदार आपले अप्पे तयार झालेले आहेत. तर मी ते तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर हे बघा मस्त अशी जाळी आलेली आहे. तर मी आप्पे बरोबर चटणी आणि सांबर सुद्धा बनवलेला आहे, त्याच्यासोबत मस्तच लागतात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मी इथे तोडून दाखवते, बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी कुठून बघतायत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.